कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मध्यस्थीने शेतकरी बांधवांनी उपोषण घेतले मागे. विकासकाने फसवणूक केल्याच्या विरोधात कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील वडवली, अटाळी, बनेली आणि आंबिवली गावातील शेतकरी बांधव कल्याण तहसील कार्यालयाबाहेर आज दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास उपोषणाला बसले होते. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांना ही माहिती समजल्यानंतर त्यांनी तत्काळ या उपोषणकर्त्या शेतकरी बांधवांची भेट घेतली. तसेच कल्याण तहसील प्रशासनाशी संपर्क साधून तातडीने या शेतकऱ्यांच्या समस्येचे निराकरण करण्याचे निर्देश दिले. त्यावेळी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मध्यस्थीने शेतकरी बांधवांनी आपले उपोषण मागे घेतले.
कसं आहे माहिती आहे का, वडवली, अटाली आणि बल्याणी, आंबिवली ह्या भागामध्ये निर्मल लाईफस्टाईल ही त्यावेळेस मोठी कॉर्पोरेट कंपनी होती. त्या कंपनीने हजारो एकर जागा खरेदी केल्या होत्या. त्याच्यामध्ये अनेक त्रुटी होत्या. काही लोकांचे पैसे पूर्ण गेलेले नाहीत, काही लोकांचे खोटे दस्तऐवज झालेले आहेत, काही लोकांची फसवणूक झालेली आहे, थोडं अर्धी जागा घेऊन सांगून पूर्ण जागा घेतलेली आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या बिल्डरनी निर निर्मल लाईफस्टाईल यांनी या लोकांची फसवणूक केलेली आहे. त्यासाठी आज वडवली कोळीवाडा येथील ग्रामस्थ आणि आमच्या महिला या सर्वजणी उपोषणाला बसल्या होत्या. आता तहसीलदार मॅडम येऊन त्यांनी त्यांचं समाधान केलेलं आहे. त्यांना जे आश्वासन पाहिजे होतं ते लेखी आश्वासन देत आहेत. शासकीय स्तरावरती एक समिती गठन करून त्या समितीमार्फत हे जी प्रकरणं आहेत, जी खोटी प्रकरणं झाली आहेत, यांची पूर्ण चौकशी करून या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तहसीलदार मॅडमकडे त्यांनी मागणी केलेली आहे आणि तसं लेखी स्वरूपात तहसीलदार मॅडम देत आहेत. त्यामुळे आता उपोषण अ, सुटलेलं आहे. त्यांना लिंबाचा रस देऊन उपोषण सोडवतो आम्ही. मॅडमकडनं पत्र आलं की त्यांचं उपोषण समाप्त करतो.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.